नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. हिवरे तालुका करमाळा या ठिकाणी सप्ताह या ठिकाणी बसलेला आहे आणि या अनुषंगाने या ठिकाणी सद्गुरू महाराजांचं या ठिकाणी सध्या आज एक कीर्तन झालेलं आहे. शिवलाल महाराज श्री श्री सद्गुरू महाराज शिवलाल महाराज सोलापूरकर यांचं या ठिकाणी कीर्तन आज संपन्न झालेलं आहे. तर आज ते आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. त्यांचं खरं तर एक जे युवा पिढीचे जे कीर्तनकार सध्या तयार होत आहेत त्यांच्यासाठी एक आदर्शवत आणि खरंच एक गुरुस्थानी सद्गुरुस्थानी असलेले शिवलाल स्वामी महाराज हे जे आहेत हे खरं तर गुरुस्थानी आहेत, कारण की त्यांचं वय आज 103 आहे आणि अशा स्थितीमध्ये सुद्धा ते आज समाज जागृती आणि लोकांना एक चांगल्या प्रकारचं विचार मंथन करण्याचं या ठिकाणी ते काम करतायत. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं ते कशा प्रकारे या आज सुद्धा एवढ्या वयामध्ये त्यांची स्फूर्ती, ऊर्जा नेमकी कशा प्रकारे ते हे सर्वच गोष्टी टिकवून आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. महाराज नमस्कार. महाराज, तुमचं वय पाहता आज तुमचं वय जर म्हटलं तर 103 पर्यंत आलेलं आहे, 102 पर्यंत आलेला आहे, शतक शतक मारलेलं आहे आपण. एवढी ऊर्जा स्फूर्ती कुठून येते आपणाला?
ही ऊर्जा माझ्या गुरुकडनं, माझे गुरु धोंडोपंत महाराज भविष्यकर पंढरपूर तिथले गुरु माझे, त्यांनी मला खूप ज्ञान विज्ञान समजावून दिलं. याच्यातून शैक्षणिक आणि याच्यातून व्यायाम, याच्यातून योग, याच्यातून भक्ती हे मार्ग लोकांना समजावं, वाईट विषयातून बाजूला काढावं. मनुष्याने निशा करू नये, दारू करू नये, मनुष्याने चोरी करू नये, मनुष्याने परस्त्रीला आई बहिणीसारखं समजावं, पुरुषांनी बायांनी पुरुषांना आपल्या भाऊ बंधूसारखं समजावं, हे त्यांना समजवलं जातं. आणि कष्ट करावं, शेतीमध्ये खूप मेहनत करावी, धंद्यामध्ये मेहनत करावी, चोरी करता कामा नये, व्यभिचारी वागता कामा नये आणि रोज सकाळी स्नान केल्यानंतर ध्यानाला बसावं, योगासन करावे छोटीशी, असा त्यांना मार्ग समजावून देतो. वाईट चालीरीतीतून निघावं, जुन्या अशा रूढीच्या चाली आहेत ते बाजूला झुगारावं, चांगल्या लोकांना मार्गदर्शन करावं, जास्तीत जास्त शिक्षण आणि शिक्षणाच्या संगत मनुष्याला वैचारिक असावं. नुसतं शिक्षण घेतलं तर पुढे जाऊन चोर होतात, बडे बडे चोर होतात, ऑफिसर होतात, चोर होतात. पण शिक्षणच्या संगत जर त्यांना थोडंसं आध्यात्मिक असलं तर त्यांची प्रगती चांगली होते, असं त्यांना समजावून.
महाराज, हे जे आपलं जे प्रवचन आहे, हे कीर्तन आहे, समाज प्रबोधनाचं एक माध्यम आहे, हे किती राज्यांमध्ये आपण चालवताय, किती राज्यांमध्ये आपण पोचताय?
मी वयाच्या 13व्या वर्षी लहानपणात लग्न करणार होते, मी पळून गेलो, हिमालयाला गेलो 3 वर्ष. स्वर्गाश्रममध्ये शिवानंद सरस्वती यांच्या आश्रममध्ये तिथे अध्ययन अभ्यास केलो आणि त्या लोकांना तो ज्ञान मिळावं, अंधश्रद्धेतून बाजूला निघावं. हे जे काही अंधश्रद्धेमध्ये अनेक अनेक गोष्टी जे होतात ते फार वाईट आहे, फार वाईट आहे. त्याच्यातून निघावं, आपला प्रपंच करावं, नीटनेटक्या करावं, गरिबावर दया करावी महाराज. आणि एखादे शिक्षण घेत आहे पण काही नाही, त्याला मदत करावं. एखादा लग्न मोडत आहे त्याला मदत करावी. एकाची मय्यत झालेली आहे त्याला काहीच नाही, आपण धावून जावं आणि त्यांना मदत करावी, असे मार्ग त्यांना शिकवले जातात.
आपलं हे जे प्रवचन आहे किती राज्यांमध्ये चालतं?
मी राजस्थानला जातो, उत्तर हिंदुस्थानाला जातो. आत्ताच मी सांगितलं मला ह्याला हरिद्वारला घेऊन जात आहे कीर्तनसाठी. 20 माणसाचं तिकीट देऊन खाणं पिणं चांगल्या प्रकारे व्यवस्था करून घेऊन जात आहे. त्या वृंदावन, गोकुळ, मथुरा तिथेही कार्यक्रम आहे. मी कर्नाटकमध्ये जातो. गदकला माझं मोठंसं मंदिर आहे, गदकला आहे, हुबळीला आहे, राणीबेन्नूरला आहे, धारवाडला आहे, कोल्हापूरला कृष्ण मंदिर आहे, इचलकरंजीला मोठा मंदिर आहे, सांगलीला आहे, मिरजला आहे, इकडं जळगावला आहे, नंदुरबारला आहे, दोंडाईच्याला आहे, नागपूरला भव्य आहे, बासमला आहे, कामतीला आहे, पांढुर्ण्याला आहे, रामटेकाला फार मोठं स्थान आहे. असे ठिकठिकाणी आमचे ठिकाण आहे. मी सगळीकडे जातो, सारखा फिरत असतो, सर्वांना प्रबोधन करतो. जिथले तिथले मंडळ त्यांनी तुमचे तुम्ही चालवा, तुम्ही तुमचे चालवा, मला बोलवा, मी प्रबोधन करून निघून जातो.
महाराज, सध्या मधुकर महाराज गिरी यांचं 95व्या वर्षी निधन झाले, त्यांना देवाज्ञा झालेली आहे, काय सांगाल?
फार चांगली गोष्ट, चांगली माणूस ते, फार महत्वाचे. माझा प्रत्यक्षात त्यांचा परिचय नाही, पण कानावर नाही, चांगले माणूस होते.
चांगलं.
त्यांना देवाज्ञा झालेली आहे.
मग झालं तर स्वर्गीय आहे, कीर्तिमान आहे.
महाराज, आपला प्रचार जसं आता आपण सांगितलं की तुमचा जे ठिकठिकाणी संप्रदाय खूप मोठा आहे, त्या अनुषंगाने आपले शिष्य किती आहेत किंवा काय काय संदेश द्याल आपण?
त्याचं गणित मला सांगता येणार नाही. भरपूर. आता आजच इथे जवळजवळ 50-60 लोक माळकरी वारकरी झाले आमचे. झालं तसं दर गावाला ते महाराष्ट्रामध्ये फिरा, मराठवाड्यामध्ये सगळ्या गावामध्ये मठ छोटे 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 आहे, सगळ्या गावामध्ये आहे, लक्षात घ्या. मधी फार मोठं सत्कार केलं त्यावेळा मुख्यमंत्री ते वारले, ते होते सुशीलकुमार शिंदे होते, असे मोठे मोठे होते, त्याच लोकांनी सत्कार केलं. ते एक मोठे कार्यकर्ते
कंदर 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 कंदरला कंदरला.
काय नाही नाही, त्यामध्ये कार्यकर्ते होते मोठे.
विश्वनाथ कराडकर.
ते त्यांनी नेलं होतं विश्वनाथ कराडने. तिथं माझा मोठा सत्कार केला त्यांनी. हे तुम्ही इतकं चांगलं सांगता, तुम्ही घडी घडी आमच्याकडे या. मी घडी घडी बंधनात नाही, मला जेव्हा मिळेल तेव्हा. अशा प्रकारे विश्वनाथ कराडचं इथे इथे गेलो होतो. पुन्हा ते मोठे कार्यकर्ते काय काका का नाना म्हणतात त्याला, त्याचं. आणि एक मुंबईमध्ये वेश्या ते यांचे लेकर घेऊन त्यांना शिक्षण देणारी ती आमचे ती योग्याच्या गावचं फार मोठं सत्कार केलं सोलापूरला त्या लोकांनी. मुख्यमंत्री होते, सुशील कुमार होते, सगळे होते.
आता आपली तब्येत कशी आहे? कारण की आपण ह्या वयात सुद्धा हे करताय, तब्येत कशी आहे आता काय?
हा, तब्येत अजून चांगली आहे. मी निर्व्यसनी आहे. चहा पाणी किंवा बिडी सिगारेट तंबाखू
कुठेतरी महाराज आता जसं तब्येत आपली एक आता थकत चाललेली आहे, कुठेतरी थांबावं असं वाटत नाही का?
नाही वाटत. असं वाटतं ह्याच कार्यात सेवा करता करता जावं. सेवा ही धार्मिक आहे, तेच करत राहावं.
कारण की काल सुद्धा आता तुम्ही तुमच्या कीर्तनात सांगितलं की काल तुम्ही बाहेर जात असताना तुमच्या हाताला लागलं, कुठेतरी मग आता थांबलं पाहिजे ना, कारण की शरीर आता तसं जरा हिवायला लागलंय.
हा, थांबायचं नाही. नाही,
मनाची जिद्द आहे पण शरीराचं तसं आता शरीर तक धरण आहे.
तुमचं म्हणणं खरं आहे, पण शरीरच ऐकत नाही. आपल्याला परमार्थ करायचं आहे, लोकांना जागृत करायचे आहे. पहाटेपासून कार्यक्रम असतो. पहाटे काकडा असतो, काकडा झालं की लगे पारायण असतो, पारायण झालं की लगे प्रवचन असतो, प्रवचन असे लोक जेवण वगैरे देतात ते असतंय की लगे हरिपाठ असतो, हरिपाठ झाला की लगे प्रवचन असतो, प्रवचन झाला की लगे कीर्तन असतो. आज 12 भंगी जवळजवळ इथं 500 लोक झाले असते. पण हे आदिनाथनी मध्ये येऊन सांगितलं काही गाणारे आलेले आहेत, बरं गावा.
त्यांना संधी पाहिजे ना, म्हणून होय म्हणलो मी. अशा प्रकारे सगळ्यांनी संग सांगत आपण चालावं, सगळ्यांची पाईक बनावं, सगळ्यांना मोठं समजावं. फार मोठं फार मोठं समज. आता मी जास्ती सांगत नाही तुम्हाला, पण याच्यापेक्षा आमचं कर्नाटकमध्ये मठ आहे. कर्नाटकमध्ये मठ आहे, त्याला 200 एकर जमीन आहे, 30 एकरमध्ये बांधकाम आहे. दुसरा मठ आहे कोल्हापूरजवळ सिद्धगिरी म्हणून, त्याला 1100 एकर जमीन आहे. स्वतःचा तहसीलदार आहे स्वतः महाराज. इथं मोठे कार्यक्रम, मुख्यमंत्री वगैरे येतो, मी तिथला सदस्य आहे. मला घडीघडी बोलून पण तिथे एका ठिकाणी मी सारखं जात नाही, सारखं फिरतो. या गावाला चटणी भाकर मिळाली ते मला लय गोड लागतं. सगळ्यांना माहीत आहे काय, मला गोड आवडत नाही, तूप आवडत नाही, तेलकट आवडत नाही. मला साधक जेवण, सात्विक जेवण आवडतं. अशा प्रकारे मी असतो.
तर नक्कीच या ठिकाणी हे होते श्री सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज हे होते. या ठिकाणी यांनी जे विचार मांडत असताना त्यांनी सांगितलं की समाजामध्ये अंधश्रद्धा जी आहे ती अंधश्रद्धा संपली पाहिजे, परस्त्रीला आई बहिणी समान मानलं पाहिजे आणि प्रत्येक जो पुरुष आहे त्या पुरुषाने त्यांचं स्वतःचं वैयक्तिक असं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. अशा प्रकारे जर जगलं वागलं तरच खऱ्या अर्थाने परमार्थ आणि परमेश्वराची सेवा केली असा कुठेतरी एक चांगल्या प्रकारचा समाज निर्माण होईल. आणि तो समाज निर्माण करण्यासाठी ते या वयात सुद्धा आज त्यांचं 102 वर्ष, 102 हे वय आहे, त्या वयात सुद्धा ते आणखी सुद्धा जिद्द आणि त्यांची चिकाटी बांधून आहेत की मी समाजासाठी माझा शेवटचा जो श्वास आहे तो श्वास सुद्धा समाजासाठी मी या ठिकाणी वाहणार आहे. कारण की जर आपण त्यांना विचारलं की त्यांचं आता शरीर हे थकत चाललेलं आहे, मन जरी ताजंतवानं असलं तरी शरीर थकत चाललेलं आहे, महाराज आपण कुठेतरी थांबलं पाहिजे. पण महाराजांनी स्पष्टपणे सांगितलंय की मी थांबणार नाही, माझ्या या समाज प्रबोधनाच्या कार्यातच माझा देह जरी या ठिकाणी मला ठेवावा लागला, समाजासाठी ठेवावा लागला तरी मी मागं पुढे पाहणार नाही, परंतु मी थांबणार नाही आणि समाज प्रबोधनाच्या कार्यात सतत तसाच पुढे चालत राहणार आहे. अशा प्रकारचं एक महत्त्वपूर्ण विधान या ठिकाणी महाराजांनी केलेलं आहे. तरी त्यांना ज्या प्रकारे या ठिकाणी त्यांचं आता 102 हे वयाचं वर्ष सुरू आहे, तर आपणही ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करू की त्यांना ह्या 102 नाही तर आणखी सुद्धा त्यांना 100 वर्ष, आणखी सुद्धा पुढचं 100 वर्ष आयुष्य लाभावं. कारण की असंही म्हटलं जातं की लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे. कारण की या सर्वच समाजाला विचारांची गरज आहे आणि ह्या विचारांचं प्रबोधन करणार.